मेहकर तालुक्यात हाताला भेगा पडण्याचा आजाराची चर्चा सुरू झाली आहे मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथील चौदा गावकऱ्यांना हाताला भेगा पडल्याच्या तक्रारी आरोग्य विभागाकडे प्राप्त झाल्यात केंद्रीय आरोग्य आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा हो गृह संघ असलेल्या गावातील हा प्रकार आहे त्यामुळे आरोग्य यंत्रणांनी भेगांची गंभीर दखल घेतली असून हो जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे एक पथक शेलगाव देशमुखमध्ये दाखल झालाय या वीस रुग्णांची तपासणी करण्याकरिता जिल्हा स्तरावरील जिल्हा सातरोग तथा सर्वेक्षण अधिकारी डॉक्टर प्रशांत तांगडे वैद्यकीय अधिकारी तथा त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर बालाजी आद्रट यांसह इतर कर्मचारी उपस्थित होते दरम्यान पथकाने वीस रुग्णांची तपासणी केली त्यापैकी जवळपास सगळ्याच रुग्णांना इसबगोल हा आजार असल्याचं दिसून आलाय त्यांना हा आजार मागील बारा महिने ते पाच वर्षांपासून आहे मागील एक दोन वर्षांपासून बुलढाणा व अकोला येथील त्वचारोग तज्ज्ञांकडून रुग्णांवर उपचार सुरू असल्याचं निष्पन्न झालंय तर हा आजार संसर्गजन्य नसून या आजाराचा व पाण्याचा काहीही संबंध नाही विविध प्रकारच्या प्रतिजन हानिकारक पदार्थ संपर्कात आल्यास स्वयंप्रतिकार पद्धतीचा हा आजार उद्भवू शकतो असे डॉक्टर म्हणतात दुसरीकडे सर्व रुग्णांनी घ्यावायची काळजी घेण्याचं आवाहनही आरोग्य विभागानं केलं आहे मेकर तालुक्यामध्ये शेलगाव देशमुख नावाचं एक गाव आहे त्या ठिकाणी आम्हाला पदाधिकाऱ्यांकडून कळलं की काही हाताला ॲलर्जी असल्याचे त्रास होणारे पेशंट आहेत आम्ही टीम पाठवली वीस पेशंट तपासले त्यापैकी चौदा जणांना पामर कॅरेटोडर्मा आणि एक्झिमा असल्याचं दिसून आलेलं आहे तिथे सोर्यासिसची जी अफवा पसरली होती ती अफवाच आहे त्याच्यात सोर्यासिसचा एकही एक पेशंट सध्या तरी आम्हाला आढळला नाही आणि याच्यामागं एक्झिमा किंवा कॅरेटोडर्मा होण्याचे कारणं असे आहेत कॅरेटोडर्मा म्हणजे आपल्या तळ हाताची स्किन ठीक होते आणि त्याला खाज सुटते त्याला आपण कॅरेटोडर्मा प्लस एक्झिमा असं त्याला टर्म देतो तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामध्ये एक्झिमा होऊ शकतो जसं ॲलर्जन आहेत डिटर्जन आहेत कॉस्टिक सोडा आहे इव्हन काही लोकांना तर लसन सोडल्यानं सुद्धा हाताची ॲलर्जी होऊ शकते अशा प्रकारे तो इक्झिमा होतो आणि कॅरेटोडरमा मोस्ट प्रॉबेबली हा ऑटो इम्युन असतो तर त्या ऑटो इम्युनिटीमुळे बऱ्याच लोकांना कॅरेटोडमा होतो हे शेलगाव देशमुखला निघालेले पेशंट ते काही काल आज निघालेले नाही आहेत मागच्या आठ ते दहा वर्षापासूनची हिस्ट्री आहे आणि ते ऑन ट्रीटमेंट आहेत त्यांना ट्रीटमेंट चालू आहे म्हणजे तो आजार वाढू नये यासाठी त्यांना ती स्किनची ट्रीटमेंट सुरू आहे